आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दुचाकीने जाणाऱ्या प्रशांत भदाने वय बावीस या युवकाचा पाठलाग करत दोघांनी डोक्यात कोयत्याचा वार करत हत्या केल्याचा प्रकार शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास घडला. वाहनाला कट लागला म्हणून विकी बंटी प्रसाद व सुफियान आणि सत्तार या दोघांनी पाठलाग करत त्याची हत्या केल्याचे प्रकार सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून समोर आले. पोलिसांनी अवघ्या दोन तासाच्या आत या आरोपितांना जेरबंद केले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास एम एच पंधरा के ए बावन्न शून्य तीन या क्रमांकाच्या दुचाकीने भ भदाने जात असताना दुसऱ्या दुचाकीला त्यांचा कट लागला. याचा राग आल्याने संशयितांनी त्याचा पाठलाग केला. स्वामीनगर रोडवर पावसाने दुचाकीचा वेग कमी झाल्याने पाठीमागून आलेल्या संशयितांनी डोक्यात कोयत्याचा वार केला. युवक दुचाकीसह खाली कोसळला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. याबाबतचा तपास अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने परिश्रम घेत अवघ्या दोन तासाच्या आत आरोपितांना जेरबंद केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.